नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जलसंपदा विभाग 2023मध्ये जी भरती होत आहे यासाठी आपण मॉक टेस्ट सिरीज स्टार्ट केलेली आहे. यामधील ही मॉक टेस्ट बघितलं तर 9व्या क्रमांकाची आहे आणि आजच्या आपल्या या टेस्टमध्ये बघितलं तर बाकी टेस्टपेक्षा आपण थोड्याशा वेगळ्या प्रकारचे प्रश्न घेतलेले आहे, जेणेकरून तुमचा ओव्हरऑल जे टॉपिक आहे GS आणि GK यावरचे कव्हर होण्याच्या संदर्भात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर प्रश्न चांगले वाटले तर व्हिडिओला लाईक करसान, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करसान, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओचं किंवा सर्व आपल्या टेस्टचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहणार. पहिला प्रश्न बघू. पहिला प्रश्न दिलेला, काळजीपूर्वक लक्ष द्या. अखिल भारतीय किसान सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? प्रश्न दिलेला आहे, अखिल भारतीय किसान सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 2, स्वामी सहजानंद सरस्वती. हे बघितलं तर पहिले अध्यक्ष होते. यासोबतच आपल्याला दोन प्रकारे प्रश्न विचारू शकतात आणखी याच टॉपिकवर, की बघितलं तर या भारतीय किसान सभेची स्थापना कोणत्या शहरात झाली? तर लक्षात ठेवायचं लखनौ. लखनौमध्ये याची स्थापना झालेली आहे. त्याचबरोबर बघितलं तर कोणत्या वर्षी झालेली आहे? तर पाठ ठेवायचं 11 एप्रिल 1936 रोजी. त्याचबरोबर स्वामी दयानंद सरस्वती यांनी बघितलं तर आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. या दोन कॉन्सेप्ट लक्षात राहू द्या, यावर प्रश्न विचारू शकता. पुढचा प्रश्न घेऊ. पुढच्या प्रश्नाकडे लक्ष द्या. बघा, भारतात सर्वात जुनी कामगार संघटना कोणती? भारतात सर्वात जुनी कामगार संघटना कोणती असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 4, All India Trade Union Congress. यालाच म्हणते बघितलं तर AITUC. याची सुद्धा स्थापना विचारू शकते, कोणत्या वर्षी झाली? तर हे लक्षात ठेवायचं 31 ऑक्टोबर 1920 रोजी. आणि या संघटनेचे पहिले अध्यक्ष हे होते लाला लजपत राय. यावर प्रश्न आलेला आहे. तर या दोन कॉन्सेप्ट लक्षात ठेवा, यावर प्रश्न येऊ शकतो नेक्स्ट एक्झाममध्ये. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. खालीलपैकी कोणत्या वर्षी गोव्याला पोर्तुगालपासून स्वातंत्र्य मिळाले? म्हणजे पोर्तुगालपासून गोवा कधी आपल्या भारतामध्ये सामील झाला असा प्रश्न आहे. याचं उत्तर येते 1961मध्ये. 1961. आता गोवा म्हटलं तर लक्षात ठेवायचं की गोव्याला बघितलं तर एकच सिंधुदुर्ग जिल्ह्याची आपल्याला का लागून आहे, गोव्याला आपली सीमा लागून आहे एकाच जिल्ह्याची. दुसरं बघितलं तर लक्षात ठेवू आपण, काळजीपूर्वक लक्ष देऊ की गोव्यासाठी आपल्याला बघितलं तर गोवा हा आपल्या महाराष्ट्राच्या एक्झॅक्टली का म्हणून आपण दक्षिणेकडे आहे. ही पण एक गोष्ट थोडीशी लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न घेऊ.
पुढचा प्रश्न महत्त्वाचा बघा, शिमला करार खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला? शिमला करार कोणत्या वर्षी झाला असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर येते 1972 म्हणजे 72. हा करार कोणा दोघांमध्ये झाला? तर बघितलं तर इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे मुलांनो भुट्टो, बरोबर आहे, भुट्टो, जुल्फिकार अली भुट्टो, भुट्टो लक्षात ठेवसान. या दोघांच्या मधामध्ये हा काय म्हणतो शिमला करार झाला. सोबत सोबत कोणत्या वर्षी झाला हे सुद्धा विचारू शकते, तर हे पण लक्षात ठेवायचं, 1962 म्हणजे 72 मध्ये शिमला करार झाला होता. ही एक सर्वात महत्त्वाची कॉन्सेप्ट आहे. पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे बघा, भारतातील संदाळ बंडाचे नेतृत्व कोणी केले? संदाळ हे जे काय म्हणतो बंड होता मुलांनो, हा बंड जो कालखंड आहे हा 1955 ते 1956, सॉरी 1855 ते 1800 किती 56 या काळामध्ये हा संदाल बंड होता. आणि याचे नेतृत्व बघितलं तर कोण केलं? सिद्धू आणि कान्हा मुर्मू यांनी, बरोबर आहे. सॉरी, माझ्या प्रोनाऊन्सिएशन बरोबर नाही आलं त्याच्याबद्दल सॉरी. पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते गाव विनोबा भावे यांनी सुरू केलेल्या भूदान चळवळीशी संबंधित आहे? खालीलपैकी कोणते गाव विनोबा भावे यांनी सुरू केलेल्या भूदान चळवळीशी संबंधित आहे? त्याचं उत्तर येते बघितलं तर पोचमपल्ली, पोचमपल्ली. त्याचबरोबर विनोबा भावे यांनी बघितलं तर पहिले हे गव्हर्नर होत्या मुलांनो, पहिल्या गव्हर्नर. या पण एक महत्त्वाचा कॉन्सेप्ट लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न बघितलं बघा, ते भांगा स्वदेशी चळवळ, शेतकरी स्वदेशी चळवळ कुठे सुरू झाली? बघा, ते भांगा ही एक स्वदेशी शेतकरी चळवळ होती, हे कुठे सुरू झाली? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 4, बंगालमध्ये. बंगालमध्ये ही सुरू झाली होती. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, चिनी प्रवासी UN त्वांगसुंग हा लक्षात ठेवा, हा चिनी प्रवासी आहे, याचं नाव लक्षात ठेवा. हे कोणत्या काळात, कोणाच्या काळात भारतात आला, म्हणजे कोणत्या राजाच्या काळात हा भारतात आला? त्याचं उत्तर आहे ते बघितलं तर हर्षवर्धन. हर्षवर्धन यांच्या काळामध्ये हा बघितलं तर आपल्या भारतामध्ये आला होता. महत्त्वाचा प्रश्न आहे, थोडंसं लक्ष राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. अग्रणी बँक कधी स्थापन करण्यात आली? अग्रणी बँक आपल्या भारतामध्ये कधी स्थापन करण्यात आली? त्याचं उत्तर आहे 1969. 1969मध्ये ही बँक स्थापन करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. तारापूर अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? तारापूर अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? त्याचं उत्तर येते पालघर. पालघर हे पहिला अणुऊर्जा प्रकल्प आहे.
पुढचा प्रश्न आहे, 12व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? 12व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर सी रंगराजन. रंगराजन हे काय होते मुलांनो? 12व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. महाराष्ट्रात सर्वात जास्त क्षेत्रफळ असलेला प्रशासकीय विभाग कोणता? महाराष्ट्रात सर्वात जास्त क्षेत्रफळ असलेला प्रशासकीय विभाग कोणता? याचं उत्तर येते औरंगाबाद. औरंगाबादमध्ये एकूण 8 जिल्हे आहेत, त्यामध्ये बीड या जिल्ह्याचं सर्वाधिक क्षेत्रफळ आहे आणि सर्वात कमी बघितलं तर हिंगोली, सर्वात कमी हिंगोली. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. रेड्डी बंदर कोणत्या खनिज निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? रेड्डी हे जे बंदर आहे कशाच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे? त्याचं उत्तर येते लोह खनिज. रेड्डी बंदर हे बघितलं तर महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. जगातली सर्वात लांब नदी कोणती? जगातली सर्वात लांब नदी कोणती? त्याचं उत्तर येते नाईल. नाईल यावर मुलांना बघितलं तर या नदीवर इजिप्ती हे संस्कृती वसलेली आहे. इजिप्ती हे संस्कृती वसलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. लोकायुक्त हे पद महाराष्ट्र राज्यात कोणत्या वर्षी निर्माण करण्यात आले? लोक आयुक्त हे जे पद आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या वर्षी निर्माण करण्यात आले? त्याचं उत्तर येते 1972. कधी? 1972. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, भारताचे राष्ट्रपती निवडणुकीसाठी खालीलपैकी किती मतदार म्हणजे कोण मतदान करते मुलांनो? राष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी कोण मतदान करते? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. त्यामध्ये लोकसभा, राज्यसभा आणि विधानसभा. पुढचा प्रश्न महत्त्वाचा, काळजीपूर्वक लक्ष द्या. भारतीय राज्यघटनेत मूलभूत हक्काचा समावेश कोणत्या भागामध्ये समाविष्ट आहे? मूलभूत हक्कासाठी कोणता भाग आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर येते भाग क्रमांक 3. भाग क्रमांक 3 मध्ये आपल्याला मूलभूत हक्काबद्दलची तरतूद आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राजवटीची समाप्तीची घोषणा कोण करते? समाप्तीची घोषणा कोण करते? तर हे उत्तर आहे राष्ट्रपती. कारण बघितलं तर लागू सुद्धा राष्ट्रपती करते, समाप्ती सुद्धा राष्ट्रपती करते. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. कर्करोगावरील उपचारासाठी खालीलपैकी काय करतात? कर्करोगाच्या उपचारासाठी खालीलपैकी काय करतात? त्याचं उत्तर येते मुलांनो कोबाल्ट. कोबाल्ट याचा मारा करते मुलांनो, कोबाल्ट याचा मारा करते.
पुढचा प्रश्न आहे बघा, टोमॅटोवरील विल्वा हा रोग कशामुळे होतो? टोमॅटोवर विल्वा हा रोग कशामुळे होतो असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. त्याचं उत्तर इथे बघितलं तर जीवाणूमुळे हा रोग होतो टोमॅटोवर. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या, रेफ्रिजरेटरचा शोध कोणी लावला? रेफ्रिजरेटरचा शोध कोणी लावला? त्याचं उत्तर इथे बघितलं तर पार्किन्स. पार्किन्स यांनी बघितलं तर मुलांनो का म्हणून रेफ्रिजरेटरचा शोध लावला. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, RBIचे पहिले गव्हर्नर खालीलपैकी कोण? RBIचे पहिले गव्हर्नर कोण? याचं उत्तर येथे बघितलं तर अर्कल स्मिथ. आणि भारतीय विचारला तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसान, भारतीय कोणचे. पुढचा प्रश्न आहे, भारतातली पहिली जनगणना केव्हा झाली? भारतामध्ये सर्वातीला पहिली जनगणना कधी झाली? तर हे 1872मध्ये. आणि 2011मध्ये कितवी जनगणना पार पडली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसान. पुढचा प्रश्न आहे, हा आता TCS कंपनीने विचारलेला आहे, भारतातील 11 बँकेचे राष्ट्रीयकरण खालीलपैकी कोणत्या साली झाले? बघा, 14 बँकेचे राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झाले? तर याचं उत्तर येते 1969 70. आत्ता विचारला मुलांनो 2 ते 3 दिवसा पहिले हा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या, भारतातली पहिली महिला संरक्षण मंत्री कोण? भारतातल्या पहिल्या महिला संरक्षण मंत्री कोण? तर हे आहे निर्मला सीतारामन. आणि हे सध्या आपल्या देशाच्या बघितलं तर का म्हणतो अर्थमंत्री सुद्धा आहे. ही पण एक गोष्ट लक्षात ठेवसान. एकूण बघितले 25 प्रश्न. प्रश्न चांगले वाटले तर आपल्या व्हिडिओला लाईक करत चला मुलांनो, त्याचबरोबर आपलं काय म्हणतो व्हिडिओसुद्धा शेअर करत चला तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत. Okay, thank you very much, take care.